नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवजयंती निमित्त आपल्या शेतकरी बांधवांसाठी पन्नास टक्के सबसिडीमध्ये आपला power weeder देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी agrineer agro machinery. Shivjayanti निमित्त आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपल्या कंपनीने शेतकरी बांधवांना एक ऑफर देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांनो, आपल्या मशीन सोबत आपल्याला पाच अटॅचमेंट फ्री देत होतो, पण आता सहा अटॅचमेंट तीन हजार रुपयाचा रेझर आहे तो आपल्याला फ्रीमध्ये आपण देणार आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी ठेवलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या ऑफरमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे, त्यामध्ये rotor, side disc, razor, cultivator, leveller आणि हा जो ऍडजस्टेबल रेझर आहे तो तुम्हाला या मशीन सोबत मिळणार आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या मशीन सोबत सहा अटॅचमेंट देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी agrineer agro machinery. पन्नास टक्के सबसिडीमध्ये आपल्याला मशीन तर देणारच आहे, पण त्यासोबत तुम्हाला सहा अटॅचमेंट फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, कंपनीने आपल्याला निर्णय घेतलेला आहे की ही जी ऑफर आहे ती मर्यादित कालावधीसाठी आहे. तुम्ही बघू शकता की ही ऑफर आहे ती पाच दिवस ठेवणार आहे आपण, वीस फेब्रुवारी, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस आणि राऊंड फिगर पंचवीस फेब्रुवारीपर्यंत लास्ट आपण ही ऑफर ठेवणार आहे. तर या ऑफरचा नक्की फायदा घ्या आणि आपलं मशीन आजच बुक करा. शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया अटॅचमेंट विषयी. ज्या अटॅचमेंट आपल्याला फ्रीमध्ये मिळणार आहेत त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देतो. तुम्ही बघू शकता की आपल्या मशीन सोबत आपल्याला बत्तीस ब्लेडचा रोटर फ्रीमध्ये मिळणार आहे. तुम्ही बघू शकता हा लेफ्ट आणि हा राईट, या दोन्ही साईडचा आपला रोटर मिळणार आहे. त्यासोबत आपल्याला ह्या जे साईड डिस्क आहेत त्या साईड डिस्क आपल्याला रोटर सोबत मिळणार आहेत. त्यानंतर पलीकडे बघू शकता की हा लेवलर मिळणार आहे, लेवलर जे की त्याला आपण पास म्हणतो. त्यासमोर तुम्ही बघू शकता की हा आहे तो कल्टिवेटर, तीन दाताचा कल्टिवेटर आपल्याला मशीन सोबत फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यानंतर आपला एक रेझर तुम्ही देणार आहे जो फिक्स आहे, फिक्स रेझर आपला मेटलमध्ये आपण तुम्हाला देणार आहे यामध्ये. आणि जो तीन हजार रुपयाचा रेझर मी बोललेलो तो हाच आहे रेझर, ज्याला की ऍडजस्टेबल मेटलमध्ये आपण बनवलेला हा रेझर यामध्ये आपल्याला मशीन सोबत फ्रीमध्ये मिळणार आहे. तर अशा ह्या अटॅचमेंट आपल्याला फ्रीमध्ये मिळणार आहेत आपल्या agrineer agro machinery या कंपनीकडून. शेतकरी मित्रांनो, हे आहे आपलं सात एच पीचं पेट्रोल मॉडेल. तुम्ही बघू शकता या पेट्रोल मॉडेलला आपल्याला आपल्या भारत सरकारची जी सबसिडीची ऑफर आहे त्या सबसिडीच्या ऑफरला हे मशीन पात्र आहे. तुम्हाला या सबसिडीच्या ऑफर सोबत ह्या अटॅचमेंट आपल्याला फ्रीमध्ये देण्याचा निर्णय आपल्या कंपनीने घेतलेला आहे. तर या ऑफरचा नक्की फायदा घ्या आणि पंचवीस फेब्रुवारी पंचवीस फेब्रुवारी ही लास्ट डेट घेऊन पंचवीस फेब्रुवारीच्या आत आपलं मशीन बुक करा. त्यामध्ये स्क्रीनवर जो नंबर देतो त्यावर संपर्क करून आपलं मशीन बुक करू शकता. लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर तुम्ही कंपनीला व्हिजिट सुद्धा देऊ शकता. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, या ऑफरचा नक्की फायदा घ्या. स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्याविषयी आमच्या एक्झिक्युटिव्हशी बोलून तुम्ही आपलं मशीन बुक करू शकता. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन ऑफरसाठी पॉवर विडरच्या ज्या ॲग्रिकल्चर मशिनरी आहेत त्यांच्या नवीन नवीन अपडेटसाठी आणि नवीन ऑफरसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.